नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, माझ्याबरोबर आज आमचे तात्या आहेत. हे खूप छान काम कार्य करतायत आणि आम्ही जिथे उभा आहे इथे आहेत, माझ्याबरोबर प्रभाकर आहे, तात्या आहेत, मी आहे आणि बरीचशी मंडळी वरती सुद्धा आहेत. तात्पुरतं म्हणजे दा सांगायचं म्हणजे हे काम की ह्या वयामध्ये ह्याने एक खूप छान असं काम केलं. आता जी उभ्या आहे इथे एक बावडी आहे आणि हे बावडीचं पाणी लोकांना पुरवणार आहेत आणि एक समाजकार्य आहे. त्यांच्याशी आपण बोलूया. तुम्हाला कसं वाटतं या विषयावरती?
मी एकोणीसशे शहाण्णवला रिटायर झालो, सेवामुक्त झालो आणि त्याच्यानंतर माझ्या मनात एक होतं की आपल्याला काहीतरी करायलाच पाहिजे, म्हणून त्याच्यानंतर मी ती बावडी खोदायला घेतली.
हां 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 बरोबर आहे. हां हां
बावडी खोदून आतमधून सगळी बांधून घेतली.
हां
बांधून झाल्यानंतर ते पाणी सार्वजनिक लोकांना वा पिण्यासाठी म्हणून वापरण्यात येईल आणि ते लोकांना पाणी पिऊन कोण ताणलेला असेल काय असेल त्याच्यासाठीच हे सगळं मी केलेलं आहे.
हां हां अरे वा.
आणि त्याच्यानंतर झाडांना सुद्धा ते वापरलं जातं.
हां
आणि ही माझ्या चुलत्यांची एक इच्छा होती की तू काहीतरी कर, आणि त्यामुळे मी ते केलं आहे.
हां हां
आणि ते परमेश्वराच्या कृपेने हे सगळं व्यवस्थित झालेलं आहे. आणि त्याला माझ्या काही लोकांनी मला विनामूल्य, माझ्या भाऊजाईने वगैरे विनामूल्य त्याच्यासाठी मला खर्च केला आहे, म्हणजे विना विनामूल्य त्यांनी मला मदत केली आहे.
हां अच्छा, ओके. तर मित्र, हां हां
केशव घुगरे काका ह्याने पाणी दा दाखवण्याचं काम केलं, त्याने ते पाणी दाखवलं, त्या ठिकाणी खोदलं आणि आता ती बावडी दहा वर्षानंतर पूर्ण झाली.
हां अरे बापरे, म्हणजे विचार करा मित्रांनो, किती वर्षाने आणि आज खरोखरच लोकांना त्याचा फायदा होणार आहे.
हां
आणि तुम्हाला हे सर्व आणि असेच लोकांनी पुढे येऊन अशी समाजसेवा कार्य करायला पाहिजेत. आणि हे जे काम केलं आहे खरोखर सराहनीय काम आहे आणि प्रत्येकाने असं जर केलं तर कोणताही व्यक्ती मागे राहू शकत नाही.
नाही
आणि बघा, आता तुम्हाला मी दाखवतो त्यांनी जे काम केलं आहे, आता दहा वर्ष तर लागली ह्या कामाला, तुम्हाला दाखवतो ते जमिनीच्या खालती एवढी खोल त्यांनी काम केलेलं आहे.
हां पस्तीस फूट खोल, पस्तीस
आणि किती फूट आहे? पस्तीस फूट आहे. आणि हे पाणी आणि हे पाणी आता सर्वांना, आणि काय आहे, मे महिना किंवा मार्चपासून इकडे कोकणामध्ये ना मित्रांनो पाण्याची खूप टंचाई होते, त्याच्यामुळे यांनी खूप काम काम हे खूप छान केलेलं आहे.
टंचाई असते. हां
आणि खरोखरच प्रत्येकाने असं जर केलं तर कोणीही माणूस मागे राहू शकणार नाही.
हां
आणि हे बघा सर्व पाणी आता आजपासून, आणि हे काम बघा कसं केलेलं आहे त्याने, स्लॅब घालून आणि जमिनीच्या खालती आहे हे सर्व, वरती ही जमीन वरती जमीनच आहे पूर्ण.
हां बांधावळ बघा कशी केली ही अंडरवेअर. हां हां हां
आणि एवढं खोदकाम करून त्यांनी काम केलेलं आहे या तात्याने आमच्या. खरोखरच त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे.
आणि त्याच्यामध्येच एक बावडी बावडीच्या विहिरी लहानशी खोली आहे सात बाय सातची.
हे बघा, हां हां तिकडे वरती, हां ही खोली आहे, सात बाय सातची ही खोली आहे.
ही बघा, ही खोली सात बाय सातची सातची.
खूप छान काम केलं आहे.
लोकांनी खाली बांधलेलं आहे आणि मी स्वतःच्या ह्याने बांधलेलं आहे, म्हणजे कोण असा हे नाही, स्वतःच्या खर्चाने स्वखर्चाने केलेलं आहे.
हां, हो, स्वतःच्या खर्चाने? नाही नाही, वा, हां,
आणि हे बांधण्याचं काम पण मी स्वतःच उभं राहून करून घेतलेलं आहे, जर मला मनाला लाग वाटेल तसं.
उभं राहून करून घेतलं लोक. हो रे, अरे वा, खूप छान काम केलं आहे. प्रत्येक जर व्यक्तीने असं काम केलं तर खरोखरच खूप छान होईल.
हां, अरे ती मंडळ बिंडळ काय नको, ते असं करा काहीतरी करा आणि मग ते आपण त्या पुढे जाऊया असं मला वाटतं.
बरोबर. हो हो हो, हा,
ना सरकारकडून पैसा घेतला ना कुणाकडून पण एक पैसा घेतलेला नाही, स्वतःच्या कष्टाने सर्व केलं आणि ते परमेश्वराच्या कृपेने अगदी सक्सेसफुल झालं सगळं.
आपल्या स्वतःच्या खर्चाने हा केला. ओके, हे बघा आता तुम्हाला मित्रांनो वरती दाखवतो.
हां
हे बघा, ही शिडी त्यांनी कशी केली आहे. असंच वरती आपण जाऊया.
हां
मला पण थोडं हार्ड पडतंय जायला वरती.
हा चला चला, असते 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 जाऊ असते ती जाऊ बोला जाऊ जाऊ असते असते.
हो हो, जाऊया. बघा, हे बघा वरती जमीन आली.
पाणी बिणी दाखवलंच बावडी ना खाली.
अरे वा, मंडळी पोरं पण आले. आणि हे काम पण बघा, बांधकाम किती खूप सुंदर केलेलं आहे.
त्याची वरती खोली आहे दहा बाय बाराची, त्याच्यावरती पाणी पडायला लागलं म्हणून छप्पर पण गेलाय वरती.
पण हा रूम तयार वरचा कसा केलेला आहे तो. आज ते भटजी काका येणार आहेत, त्यांचं काम आहे ते. आज पूजा होणार आहे, उद्घाटनच आहे म्हणायचं आज. अच्छा, वरती पण स्लॅब टाकलाय का?
वरती स्लॅब आहे, वरती स्लॅब आहे, वरती जाऊया.
वरती स्लॅब, ओके आहे ना.
चांगलं चांगलं जायला शिडी आहे.
ओके ओके, खूप छान वाटलं.
यावर
हे बघा वरती सुद्धा कसं करून ठेवलंय ते, एवढं छान वाटलं खरोखर.
हे बघा.
या इकडे त्याने बघा बाग केले. हे बघ, आंब्याची बाग आहे, नारळीने आहेत. खूप छान आणि वातावरण पण मस्त बघा.
हां,
आणि ह्या इथे जे समोर दिसतंय तिथे जर कोणी जरी बाहेरचा माणूस आला तर तिथे एक नळ सोडून ठेवणार, तिथे लोकांना पाणी भेटणार.
मसाल्याचे पदार्थ. ते पाणपोई तिकडे जाऊया आपण, पाणपोईला बघूया.
हां हां, आता लोक थोडे थोडे जमायला सुरुवात झाले.
हां, काका पण आले.
काका पण आले. चला तर
या.
हे बघा आमचे भटजी काका आलेत.
हम्म हम्म
आता कामाला सुरुवात होणार आहे, पूजा होणार आहे छोटीशी. चला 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 चला.
चला या.
आहे पाणी ते पटकन घे, पाहिजे तेवढं आहे.
सावकाश
थांबा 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 थांबा, एक मिनिट.
सावकाश घ्या.
हा, टाकी भरलेली आहे. तिकडे पण पाणी आहे, पण इकडे पण देतो.
पाणी चालू झालं या इथेमध्ये पाणी सोडलं गेलं आता. हो,
होय महाराज,
राजी करून माझ्या बा हे राम जयदा इथं आपलं ते पा बावडी पा खणला नाही आणि ते पाणी गावात द्यायचं आहे पिया, त्यासाठी नळ योजनेची पूजा करतायत. या तुला धर धन्य नारळ ठेवलेला आहे, या मान करून घे आणि सांभाळ कर माझ्या आबा.
पाणी करून घे बाबा.
घ्या दुसरा.
त्यांच्या मिठी झाली आहे.
बरं, राहू दे, चालेल.
बावशी जयदा महारपुण्या माझ्या बा महाराजा या राम जयदा आणि या आपलं बावडी करून आहे आणि त्या आज काका आणलेला आहे आणि तिथं ते पा पा- पाणी बाहेर वाट वाट्याच्या माणसं ही प पिया ठेवतायत, त्याचे पूजन करतायत. तो हा तुला वशिका नारळ ठेवलेला आहे, मान करून घे, संपाद करून.
नमः नारायण घ्या आणि दोन वेळा. केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः. हात दोन टाका त्याच्यात. उपेंद्राय नमः, हरे नमः, नमः. परमात्मा देवता देव चंदा प्रणाम. ओम ओम विनायकं गुरुभानु ब्रह्म क्रोधीनां संवत्सरे फाल्गुन मासे शुक्ल पक्षे पौर्णिमा तिथौ शुक्रवास गुरुवासरे एवं गुणविशिष्टाय परमात्मा देवता फलप्राप्त अस्माकं मम
आणि त्या ठिकाणी बोट ते.
हं.
सपरिवाराणां क्षेमं यस्य ताटात पाणी सोडा. गंगा यमुना सरस्वती पंच
सरस्वती
सरस्वती
आणि काशी.
काशी विश्वेश्वर देवताभ्यो नमः. सोडा पाणी. पंचोपचार पूजनं च करिष्ये. श्री महागणाधिपतये नमः. याच्यावरती तांदूळ पाणी सोडा. कोळमेश्वर ग्रामदेवताभ्यो नमः. मुखवासार्थ भगवतां प्रार्थना समर्पयामि. देही जयं देही यशं देही पुत्रान् देही धनं देही सर्व स्थानदेवताभ्यो नमः. मुखवासार्थ भगवतां प्रार्थना समर्पयामि. आवाहनं न जानामि न जानामि तवार्षं क्षमतां परमेश्वर मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं दुरजनं यत् पूजितं मया देव परिपूर्णं नमोऽस्तुते. रूपं देहि जयं देहि यशं देहि पुत्रान् देहि धनं देहि सर्वान् कामांश्च देहि मे. सगळ्या देवांची आठवण करायची आहे.
होय होय बरोबर.
भैरी भवानी कुलदेवताभ्यो नमः. मुखवासाते भगवतां प्रार्थना समर्पयामि. आवाहनं न जानामि न जानामि वास्तुदेवताभ्यो नमः. जल सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः. गणाधिपा धूम्रकेतुर्गणादेवी सर्वार्थ साधिक शरण्य त्र्यंबके गौरी नारायण समिषा मंगलाय देवलग्नं देवतारा बलचंद्र वदंत देवतारा ईशां देवतां जनार्दन विनायकं कुर्बानो ब्रह्म विष्णु महेश्वर सरस्वती कार्यार्थ सिद्ध्याभिप्ता सिद्धार्थं पुरुषासुरासुरी श्रीमन्महागणाधिपति नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. प्रथमं वक्रतुंड.
कुठे जातो झाडांची पूजा कराय?
ते सगळ्यांना ते गंगेचं पाणी आहे ना, ते शिंपडायला लागतं ते काय.
हां हां.
शुद्ध केल्याने
हम्म, शुद्ध झालं.
लय वर्षाची स्वप्न होते.
हम्म.
तेव्हा पाणी आणतात आम्ही.
बघा वडापाव पण आला खायला. वा, कचोरी आहे की वडापाव आहे
हे काय आणलं नाही, एकच आहे वडापाव.
काय काय माहिती आता किती आणला नाही.
चटणी नाही आणलेली चटणी.
हा,
त्यांनी आणले असेल.
असेल त्यात चटणी.
खावा खावा, खाऊया आपण पण.
राहू राहू राहू, माझं झालं ते.
सुरेश.
जरा बाजूला ते येऊ दे, येऊ दे ते पाणी पण.
तंबाखू.
हो, पाणी घ्या आता, पाणी पिया. जा.
पाटील पिया पाणी पिया तुम्ही, पिया पाणी पाणी पिया. आचमन्यम कृत्वा केशवाय नमः नारायणाय नमः माधवाय नमः गोविंदाय नमः विष्णवे नमः मधुसूदनाय नमः. हात धुवून टाका. परमात्मा देवता देवी चंदा प्राणाय नमः ओम भूः ओम भूः धर्मां जनांत पंचकं भर्गदेवस्य धीमहि प्रचोदयात्. शिंपडा सगळीकडे बुडवा शिंपडा. अपवित्र पवित्र वास मरत पुंडरीकाक्ष सबाई अभ्यंतर सूची. हे याच्यावर फिरवा, हात हात फिरवा त्याच्यावर. नाही नाही, तुळशीनच फिरवायचा. आता ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो प्रचोदयात्. ठेवा तिथे. हा, हा. लाभस्येषां जयस्येषां कृतस्येषां पराजयेषां निवृत्तिं समृद्धि जनार्दना. नळावरती टाका. आता काय करा, गंध चार पाच ठिकाणी लावा तिथे. हा, वरती असं हळदीत बुडवा, हळदीत हळदी फिरवा त्याच्यावर, कुंकवात बुडवा. हा, चला एक अर्धा अगरबत्ती लावून ठेवायची, ठेवा त्या सगळ्यांच्या.
इथे इथे घालेला तिथं नाही लावायला.